नमस्ते महाराष्ट्र, न्यूज भारीवर सर्वात आधी महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी. केंद्र सरकारनं पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांसमोर तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ आणि मका उत्पादकांशी सहकारी संस्था या 5 वर्षांचा करार करतील. तसंच पुढील 5 वर्षांसाठी डाळी, मका आणि कापूस पिकांची सरकारी संस्थांकडून किमान आधारभूत किमतीवर खरेदी करण्याचा प्रस्ताव केंद्रानं शेतकऱ्यांपुढे ठेवला होता. मात्र हा प्रस्ताव अखेर शेतकऱ्यांनी धुडकावून लावलाय. तब्बल 23 पिकांना हमीभाव देण्याच्या मागणीवर शेतकरी नेते ठाम आहेत. सरकारच्या या प्रस्तावाचा कोणताही फायदा होणार नसून आम्हाला 23 पिकांसाठी हमीभावाचा कायदा हवाय, असं शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांचं म्हणणं आहे. त्यामुळे 21 फेब्रुवारीला सकाळी दिल्लीच्या दिशेनं मोर्चा कूच करेल, असंही शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल आणि Sarwan Singh Pandher यांनी म्हटलंय. न्यूज भारी या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बोलू निवडणूक आयोगावर Raj Thackeray का संतापले. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाला चांगलंच फैलावर घेतलंय. मुंबईतील काही शाळांमधील शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला जुंपलं जाणार असल्याची तक्रार Raj Thackeray यांच्याकडे आल्यानंतर राज यांनी निवडणूक आयोग 5 वर्ष झोपा काढतं का असा जाब विचारला. शिक्षकांना निवडणुकीच्या कामात गुंतवल्यानंतर मुलांना कोण शिकवणार याबाबतची कोणतीही व्यवस्था नाही. निवडणूक आयोग 5 वर्षे काय करत असतं असं सांगत निवडणूक आयोगाच्या कारभाराचे वाभाडे काढले. आता थोडं उद्धव ठाकरेंच्या रणनीतीबद्दल. महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष लोकसभेच्या 18 जागांवर उमेदवार उभे करणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. ठाकरे गटानं राज्यात 18 ठिकाणी समन्वयकांच्या नेमणुका केल्या आहेत. यामध्ये मुंबईतील 4 जागांसह ठाणे, नाशिक, रायगड आणि कोल्हापूरचा समावेश आहे. समन्वयक नेमलेल्या ठिकाणी ठाकरे गट उमेदवार उभे करण्याची चर्चा सुरू झाली. महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नसताना त्याआधीच ठाकरे गटानं मोर्चेबांधणी सुरू केल्यानं वेशकी आखाडे बांधले जात आहेत. यामुळे महाविकास आघाडीतील तणाव वाढत चालल्याचं चित्र आहे. देश राज्यातील या महत्त्वाच्या अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि न्यूज भारीला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.